साताऱ्यात छत्रपती शिवाजी महाराज जयंती सोहळ्याला लोकप्रतिनिधींची दांडी. केवळ महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण देशासाठी अभिमानाचे प्रतीक असलेले हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णववी जयंती देशभरात मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. त्यांच्या शौर्याची भारताच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंद आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात त्यांचे विचार हे पूजले जातात. त्यांचे युद्ध धोरण, मुत्सद्देगिरी, गनिमी कावा शैली आणि प्रशासकीय कार्यक्षमता आजही सर्वांना प्रेरणा देतात. त्यांची ही जयंती महाराष्ट्रासह संपूर्ण भारतभर आनंदाने आणि अभिमानाने साजरी केली जाते. साताऱ्यातही भव्य दिव्य जयंती सोहळा साजरा करण्यात आला. मात्र जिल्ह्यात चार मंत्री आणि चार आमदार असून देखील एकही लोकप्रतिनिधीने अथवा मंत्र्याने या कार्यक्रमाला हजेरी लावली नाही. भव्य दिव्य साजरा झालेल्या या जयंती सोहळ्यात लोकप्रतिनिधींनी दांडी मारली अशी चर्चा सातारा शहरामध्ये चांगलीच रंगली होती. या जयंती सोहळ्याला जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींना प्रशासनाच्या वतीने आमंत्रित करण्यात आले होते. मात्र प्रशासनातील अधिकारी वगळता कोणताही लोकप्रतिनिधी या जयंती सोहळ्याला उपस्थित नव्हता. हा छत्रपतीचा महाराष्ट्र आहे. ज्या लोकप्रतिनिधींना लोकांनी त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी, विकासाला गती देण्यासाठी निवडून दिले आहे ते लोक छत्रपतींच्या जयंती सोहळ्याकडे पाठ फिरवतात, हे चुकीचे आहे. ही पदे काय केवळ चमकोगिरी करण्यासाठी त्यांना लोकांनी दिली आहेत का, असा सवाल करत सातारकर नागरिकांसह शिवप्रेमी संतप्त झाले आहेत.
छप्पन। आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़े होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.